दोन वर्ष वाट पाहिली होती हे नमन पाहण्यासाठी आणि आज कोकणातील यूट्यूबर्स यांच्या निमित्ताने आहे ना मला हे नमन पाहण्याचा योग आला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना या नमन मंडळाची माहिती देण्याचा प्रयत्न करेन व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि दहा ते पंधरा मिनटामध्ये आहे ना पूर्ण नमन दाखवण्याचा देखील प्रयत्न करेन व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो या नमनमधील आकर्षण हा छोटू होय काय याचा आत्ता दहा वर्ष पूर्ण झालं दहा वर्ष पूर्ण झाली याला आणि सांगायचं झालं ना तर वडील आणि मुलगा एकाच नामांमध्ये काम करतात दादा तुमच्याबद्दल आम्हाला सांगा माझी माहिती सांगायची म्हटल्या तर मला कलेत पहिल्यापासून आवड होती आणि मी सातवी सोडल्यापासून म्हणजे मी पहिलं लहानपणापासून मी गावोगावी आमचे पहिलं भारूड वगैरे हो असं होतं आणि भरपूर लोकं मला म्हणजे लिहायचे नाही कोण काय करायची पण मी असं पळून लपून छपून या कलेसाठी जायचो आणि शाळा सातवीपर्यंत मी शिकलो आणि त्यानंतर ह्या कलेत अशी एक म्हणजे कोकणची कला जपण्यासाठी म्हणजे मी एवढं म्हणजे स्वप्न माझं पूर्ण साकार केलं आत्तापर्यंत मी नाही म्हणतात तरी सातवी सोडल्यापासून मी आत्तापर्यंत ह्या मावशीचं पात्र करतो आहे जे काही असेल ते मी या कलेत मी म्हणजे मला भरपूर आनंद आवड वाटते आणि एक दिवस जरी घरी राहिलो तिसरा कार्यक्रम जरी असला तरी मृदुंगाची थाप पडली की अंगावरती शारं येतात असं म्हणजे आम्हाला वेगळंच वाटतं काहीतरी आणि आज चे, चे इत परेंत, मी आलो आहे आम्हाला इथं आयोजित आमचे कोकणचे सर्व युट्यूबर्स त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना कलाकारांना इथं आम्हाला आज असं एवढं हे वाटतं आहे आनंद वाटतो आहे की आम्ही पूर्ण कोकण गाजवलं आणि ह्या सर्व युट्यूबरने आम्हाला इथं इथपर्यंत मुंबईपर्यंत आणलं तर पहिलं मी त्यांचे आभार मानतो कारण आम्हाला असं वाटलं नव्हतं की ह्या वर्षी आम्ही मुंबईचा शो पूर्ण साकारू आमचं स्वप्न साकार करू आणि त्या सर्वांच्या रसिकांच्या आशीर्वादाने आमचा हा आजचा शो हाऊसफुल झाला आहे आणि आता आम्ही तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हा माझा छोटा मुलगा आता नाही म्हटलं तरी तो पाचवीला आहे माझा एक मोठा मुलगा आहे तोही काम करतो आम्ही तिघंही आम्ही क ह्या कार्यक्रमामध्ये का काम करतो आणि हा कार्यक्रम उभा करायचं म्हणजे असं महत्त्व म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो आम्ही ज्यावेळेस वाहण्याचा कार्यक्रम का होता आम्ही जे गोळकोट पेपला म्हणजे आमच्या बारागावची सगळी मुलं आहेत म्हणजे अगदी पेडा मे चिपून असे सगळे मी सुरला आहे आणि ही आमची एक घडी येण्यासाठी एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम एवढा म्हणजे एवढा मजबूत केला पहिल्या वर्षी आम्हाला वाटलं पण नव्हतं की आमचं स्वप्न साकार होईल आणि हा आमचा कार्यक्रम इथपर्यंत एवढ्या मोठ्या उंच शिखरापर्यंत तुम्ही आम्हाला पोचवलं ते तर म्हणजे मोठा आम्हाला म्हणजे आज धक्का असा मला अजून पण वाटत नाही आहे की मी हा मुंबईच्या रंगमंचावरती आलो आहे आणि तसं म्हटलं तर जास्तीत जास्त हिस्सेदार आमचं म्हणतात ना तर हा आमचा छोटू आणि मी त्याला फर्स्ट टाईम मी त्याला चौथी लावतो त्यापासून मी हा कार्यक्रम त्याला घेऊन आलो आणि त्याला दोन शब्द विचारले तर तू बिंदाच नाही बघा आज तीन वर्ष जो होता तेव्हापासून काम करतो कसं वाटतं तुमची मुलं पण तुमच्या पायावर पाय ठेवून घेणं त्याला जोपासत खरं तर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर भरपूर म्हणजे अशी गावची लोक पण म्हणतात की तू तु तुझ्या मुलांचं आयुष्याचं म्हणजे वाट म्हणजे शाळा शिक्षण कमी होईल पण मी असं माझ्या मुलांनी पण त्यांना एक वेगळंच कोकणची कला मधल्यानंतर त्यांना म्हणजे वेगळंच वाटतं काहीतरी जरी एवढे आम्ही गेल्या वर्षी त्र्याहत्तर शो मारले कोकणात त्या त्र्याहत्तर शोपैकी एकही एक माझ्या मुलांचा खाडा नव्हता आणि पूर्ण शाळेत येऊन परत दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाला म्हणजे पण आम्ही एवढे कार्यक्रम मारले आम्हाला एवढं त्रिमूर्ती मंडळाच्या आम्हाला एवढ्या मुलांनी सहकार्य केले माझ्या मुलांनी म्हणजे आम्ही तसं म्हणतात तर एकटेच इशेदार नाही आमचे सर्व परिवार मंडळातले आमचे सगळे त्याच्यासाठी म्हणजे भरपूर काही हे करतात आणि जसं म्हटलं तर पूर्ण हिस्सा आमच्या या छोटू कलाकाराचा आहे आणि इथपर्यंत माझ्या बोलणं थांबवतो मित्रांनो हा कार्यक्रम तुम्हाला तुमच्या ठिकाणी ठेवायचा असेल तर मी तुम्हाला तुम्हा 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 नंबर सांगतो त्या नंबरशी संपर्क साधा आणि तुम्ही आताच हा बुक करू शकता कारण गेल्या वर्षी त्यांनी रेकॉर्ड ब्रेक केला होता पण त्याऐशे कालावधीत ऐंशी देखील होतील ही ईश्वरच्या मी प्रार्थना झाला तुम्ही नंबर सांगा माझा नंबर आहे नाईन थ्री टू फोर वन झिरो फोर एट नाईन वन बघा याने नंबर सांगितलं त्या नंबरशी संपर्क साधा आणि त्यांनी बुकिंग वगैरे सुरू केले आता तुम्ही त्यांचा शो बुकिंग करून ठेवू शकता ह्या वर्षीचे आमचे कार्यक्रम आत्ता पंधरा कार्यक्रम बुकिंग आहेत तुमच्या सर्व रसिकांच्या आशीर्वादाने आणि आणखीनही तुम्ही आम्हाला साथ दिलीत तर आम्ही तुमचं आणखीन काहीतरी आम्ही कोकणात नवीन काही करीत का अजूनपर्यंत किती झाले या वर्षी ह्या वर्षातले आता आम्ही हा सहावा शो आमचा इथं प्रयोग चालू आहे मुंबईतला पहिलाच आणि गावचे आमचे पाच धन्यवाद दादा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी तुम्हाला आणि तुमच्या मुलाला आग्रिक घ्या थँक्यू कोकणातील युट्यूबर्स आयोजित एक रत्नागिरी जिल्ह्यातील आहे ना एक नामांकित कार्यक्रम आज इथे हाऊसफुल पार पडते आणि आपल्यासोबत आहेत अनंत महादेव कानकर यांच्याकडून आहे ना या नमनबद्दल आपण माहिती घ्या तुमचे प्रथम या व्हिडिओमध्ये स्वागत करतो काय सांगाल आम्हाला या कार्यक्रमाबद्दल आणि तुमच्या मंडळाबद्दल हे आमचं मंडळ म्हणजे मला त्या लोकांनी आग्रह केला की तुम्ही नमन करता तसं आम्हाला हे नमन आम्हाला ओपन करून द्या ते ओपन करून दिलं त्यांना तो नमनाचा छंद लागला आणि काही दिवस म्हणजे दोन वर्ष त्यांनी असा कार्यक्रम केला एकत्र कार्यक्रम होता वाडीचा पण ते वाढीचे आता दोन नमनं झाली लव तुकाराम बोले मेन आहे आणि आमची सून मनीषा लव बोले ह्या गायिका करतात आणि माझं असं मत आहे की हा कार्यक्रम आज असा चांगला होईल असे मी गणेश च मस्तक ठेवून त्यांना प्रार्थना करतो की हाऊसफुल म्हणजे असा कार्यक्रम की सगळ्यांना आवडला पाहिजे पूर्वी तुम्ही सादर केलेली नमन आणि आताची नमन कसं असायचं तुमचं सादरीकरण पहिला पूर्वी म्हणजे कसं एवढं काय हे नव्हतं पूर्वी म्हणजे साधा असायचं गृह म्हणजे शिवपार्वती गजानन असे बोलायचे आणि गण गौलन फारसा वग आणि त्याच्यामध्ये रामायण किंवा गणपती नटवा रणपुतली घोडा अशी सोंगा आणायची पूर्वी सकासूर वगैरे सगळ्या नमानत नव्हते आता सर्व नामांमध्ये संकासूरशिवाय कार्यक्रम होत नाही कारण नाचताना पुढं जे येतात त्यांच्यात संकासूर नाचायला येतो आणि आता तुम्हाला या नमनासाठी कसा रिस्पॉन्स आहे कसा पब्लिकचा प्रतिसाद मला या नमनाचा असा भरपूर म्हणजे असा रिस्पॉन्स भेटला आहे की तिकटी हाऊसफुल झालेले आहेत आणि मित्रांनो आपण ज्यांची मुलाखत घेतो आहे ना ते कलाकार देखील आहेत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये या नमनामध्ये कोणकोणत्या भूमिका साकारता आणि कधी बनो तुम्ही हे माझ्या पंधराव्या वर्षापासून या नमनामध्ये आहे मी माझे वडील पूर्वीपासून नमनाचे महाभारत रामायण वगैरे करायचे त्याच्यानंतर माझ्या नमनात मी रामायण करायला ला लागलो त्याच्यानंतर श्रीपात्राचंही देखील काम केलं ते काम करताना मला खूप आनंद वाटायचा श्रीपाचा काम केल्यानंतर उर्दू मी वाजवतो मी बाराव्या महिन्यापर्यंत उर्दू वाजवल्यानंतर ते संपलं की मग हवालदाराचंही देखील काम करतो वाघामध्ये ह्या सगळ्या भूमिका केलेल्या आहेत मी त्या भूमिका करताना मला खूप आनंद होतो आणि पूर्वीची नमन आणि आताची नमन यामध्ये काय बदल झाला पूर्वीची नमनं म्हणजे पाच तास सात तास असेल आत्ता ती नमनं म्हणजे नाटकी फॅशनवरती चालतात त्याच्यामुळं आत्ताची लोक परंपरा चालली पूर्वी जुनी परंपरा होती त्यानुसार नमनं होत होती आत्ता जी पद्धत चालली ते पद्धतीने नमनं होतात त्या लोकांना आवडली पाहिजे पूर्वीची नमनं असायची त्या जुन्या लोकांना पद्धतीची व्हायची आता जी नमन नमनं होतात त्या नवीन पद्धतीने होतात त्रिमूर्ती नमनमधील एक सुप्रसिद्ध कलाकार असल्याचं बोलत आहे तुमचं नाव माझं नाव अल्पेश गयानंद झाडे कोणती भूमिका असते तुमची माझे या नमनामध्ये आमचं गण आहे गजासुराचं गर्व आहे आणि त्या गजाशुराचं गर्व आहे यामध्ये जी मूळ मेन भूमिका आहे जी विलनची जी, जी म्हणजे सगळ्या देवांच्यापासून शंकरापासून जो वर मिळतो आणि त्या वराचा दुरुपयोग करून मी सर्व देवांचा आदिनाश करतो आणि त्याचं नाव गजासूर ह्या रमीन गजासूरच्या भूमिकेत स्वतः मी काम करतो अजून काय सांगा या नमनबद्दल नमनबद्दल गेलं तर खूप काय जे नमनबद्दल सांगायचं म्हटलं तर ही कोकणची लोककला आम्ही जवळजवळ तसं आमचे निर्माते लोकांनी मागे सांगितलं की जवळजवळ आम्ही ही तीस वर्ष कला आम्ही जपतो आहे आणि आज आम्ही कार्यक्रम हा जो चालू केला आहे आम्ही बारागावची बारा, बारा मुलं आहोत सगळी यंग पिढी आहे आणि आम्ही सर्वांनी प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही आज हा कार्यक्रम चालू केला आहे की ही कोकणची लोककला कुठेतरी जपली पाहिजे आणि ती जिवंत राहिली पाहिजे यासाठी आमचा हा आटोकट प्रयत्न आहे सर्व कलाकारांचा आहे आता तुम्ही कलाकारा बरोबर तुम्हाला प्रत्येकच्या जीवनामध्ये कलाकार म्हणून कशी वागणूक भेटते समाजाकडून आता तसं म्हटलं आज मी जवळजवळ ह्या कार्यक्रमाचं तिसरं पर्व आहे प्रत्येक आम्ही गावामध्ये जी कला आमची साजरा करण्यासाठी जातो त्यावेळी मलाच नव्हे तर माझ्या सर्व नमनप्रेमी माझे सर्व नमन कलाकार आहेत त्यांना रसिक प्रेक्षकांकडून चांगली मोलाची साथ मिळते आणि आज जर उत्तम उदाहरण तर तुमचं घ्यावं लागेल कोकणचे सगळे युट्यूबर आहेत आज तुमच्यामुळे आमची प्रसिद्धी होते आणि आमचा आज या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि आज मुंबईमध्ये आपला शो होतो आहे तर सगळ्यांचा तुमचं आशीर्वाद सगळ्यांचं प्रेम त्या बळावरती आज आम्ही इथपर्यंत पोचलो आहे का काय भावना आहेत की तुम्ही एवढ्या मोठ्या कला मंचावरती आज दादरमध्ये नमन करणार आज मला खूप फार बरं वाटतं आहे की आज आपली कोकणची कला आम्ही जपत असून आज आम्हाला या छत्रपती शिवाजी महाराज या रंगमंचावरती आम्हाला कारक्युम्स करण्याची संधी मिळाली हे आमचं या मंडळाचं मोठं भाग्य समजतो त्यामुळे आम्हाला ही कला पुढे नेण्यासाठी आणि जोपासण्यासाठी आम्हाला ह्या कलेचा अभिमान आहे असं तुम्हाला मी सांगतो धन्यवाद दादा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक धन्यवाद मित्रांनो कोणतं पण नमन असलं ना त्यामध्ये एक महत्त्वाचं पात्र असतं लेखनी असते आपल्याला आपल्यासोबत आहे त्रिमूर्ती नमन नमन मंडळाचे लेखक दाचं तुमचं नाव लव तू करम काय सांगाल नमनबद्दल ही कोकणची कला आहे आणि तो आम्ही जोपासण्याचा प्रयत्न करतो आहे आता आमचं हे कार्यक्रम म्हणजे आक्षीकुंड तालुक्यातले सगळे कलाकार एकत्र घेऊन हा कार्यक्रम आम्ही वारसा लोककलेचा कडून येतोय नमनाचा आणि या नमन मंडळाचं नमनाचं सादरीकरणाचं स्वरूप आणि तुमची लेखणी याबद्दल काय सांगाल हां लेखणी म्हटल्यानंतर पौराणिक ज्या काही कलाकृती पूर्वजांनी करून ठेवल्या पुर्व आहेत त्याचा मी कडून येतो ग्रंथ काय असेल गवळीचा हा विषय हा ग्रंथ आधारे होतो आणि योगनाट्य हा पहिलं पौराणिक व्हायचे पण आता काल्पनिक वगैरे याचा स्वरूप देऊन आम्ही तो काल्पनिक करतो गजासुराचे गर्भहरण त्याबद्दल आम्हाला साथ गजासुराचे गर्भहरण ही कथा गणेशपुराणात आहे आणि त्या कथेनुसार आम्ही गजासुर नावाचा हा दैत्यासूर असतो आणि त्याला आ, शंकराकडून वर प्राप्त झालेला असतो आणि त्याच्यानुसार तो, तो सर्व देव देवांना तो परेशान करतो आणि त्याच्यामुळं मग तो शंकराला आरा देव आराधना करतात त्याची प्रसन्न करून घेतात आणि मग त्याला तो गणेश त्याचे नामवरण करतो अशी कथा आहे त्याची कथा आहे काही ठिकाणी वेगवेगळ्या नमनमध्ये वेगवेगळे गवळणीचे पण भाग असतात तुमच्यामध्ये असा कोणता पौरा गवळण वगैरे दाखवता का नाही नाही ही म्हणजे पूर्वी जी पारंपरिक चालली आहे ना तीच आम्ही कथा हे दाखवतो गवळण पण त्याच्यात आम्ही ऍड एक आहे आता नवीन लोकांना असं वाटतं की का काहीतरी नवीन असावं पण हा कागासूर नावाचा राक्षस असतो बघासूर त्याच्यापूर्वी आम्ही कागासूर दाखवायचो आता बघा एक राक्षस दाखवतो आम्ही केशी नावाचा एक दैत्य असतो जो रा कृष्णाला मारण्यासाठी पाठवला असतो पक्षाने तो आम्ही तो असा म्हणजे तो बनवलेला आहे चित्र स्वरूपकांनी तो असं लोकांना काहीतरी नवीन दाखवं म्हणून ह्या इथून आम्ही तो आणलेला आहे तुम्ही पूर्ण तुमच्या आयुष्यामध्ये असं किती काय काय लिहिलं या नमन वाढ हा नमनापासून म्हणजे पूर्वीपासून मी जवळजवळ ह्या क्षेत्रात तीस वर्षे आहे तिचं अशात एक सहा ते सात मी नमुनं केलेले आहे वेगळं काही <laughs> बंद झाली काय आता अस्तित्वात आहे पण मी आता सध्या तरी दोन वर्ष झाली त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ हे नवीनच सर्व कलाकारांना घेऊन आम्ही ते चालू केलेलं आहे तुम्ही लिहिलेले आम्हाला थोडक्यामध्ये गाण्यांचे नावच मधु मधुकैटप त्यानंतर देवांतक नरांतक त्यानंतर असं भरपूर आहेत माझ्याला सांगता येणार नाही जवळपास किती लिहिलं असतील लिहिलं असाल त्यावेळी तरी वर्षाला नवीन एक कार्यक्रम मी बसवायचो हो वर्षाला असा नवीन कार्यक्रम असायचा आणि हो mm. आता तरी काही कारणास्तव वेळ नाही मिळत एक कार्यक्रम आम्ही दोन वर्ष चालवतो एखादं लेखक आणि त्याची लेखणी काय अडचणी वगैरे येतात एक गण बसवायचं हो असतात गण लिहायचं असेल तर गण लिहायचं असेल तर पूर्ण अभ्यास करावा लागतो ग्रंथातून सगळे ते विषय घेऊन त्याची योग्य पद्धतीने मांडणी प्रत्येक ग्रतात काय काय असायचे विषय वेगळे वेगळे येतात आणि ते परत परत चाळून हा खरोखर विषय बरोबर असाच आहे काय हे बघायला लागते दुसरे काल्पनिक वगैरेट्याला तसं काय येत नाही आपल्या मनात स्टोरी तयार करायची आणि लिहायची त्याच्यापर्यंत पौराणिक लिहिताना बाकी भरपूर त्रास होतो सगळी ग्रंथांची हे करायला लागतात आपल्याला ह्या ग्रंथात काय बरोबर आहे काय दुसऱ्या ग्रंथात काय लिहिलं आहे सगळं ग्रंथात त्याच्यातून तो भाग किती मोठा होतो कमी करण्यासाठी काही चान्स आहेत का नाही काही काय भाग असे आहेत की आपण लिहित जातो पण ऍक्च्युली बसवताना ते असे मोठे होतात की ते बसवता येत नाही मग ते तसेच ठेवायला लागतं मित्रांनो या नामांमधील खिळेगरी आहेत केळीकरी पात्र करणारा एक मुलगा आपल्यासोबत आहे त्याची देखील आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊ आता तुझं नाव नमस्कार मी रोशन सुधाकर आहे मी चिखणवर आलो आहे आज आपचा शो आहे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यन मंदिर दादर येथे आपला कार्यक्रम आहे तरी सर्व गर्दीत बहुतसंख्येने लोकं आहेत ते आपल्या आज उपस्थित आहेत कोकणातून सगळी लोकं आपल्या देखील इथे आलेली आहेत आणि मुंबईकरांना पण देखील उत्सुकता होती की आपला छोट छोटू कोण आहे आणि छोटूची भूमिका काय आहे आणि आपल्या सर्वनमन मंडळा जसं अजून परत कोकणाने साथ दिली तशीच आता ही कोकणाची साथ आता आली आहे मुंबईपर्यंत इथं पोहोचले असं मुंबईकरांची देखील आम्हाला इथे उत्कृष्ट प्रतिसाद मिळावा यासाठीच आम्ही इथे आलेलो आता काय सांगतील आपला म्हणजे तुला या ह्या कलेमध्ये आवडतेची निर्माण झाली आणि कधी स्टार्ट केलं होतं तुम्ही अनुमनामध्ये काम करायला आ, या तसं जर बघायला गेलं तर आमचं गावचं पण नमन होतं पहिलं त्या गावच्या नमन म्हणून ते कारणास्तव काही बंद झाल्यानंतर मग आमचं चिपूणचं मग आमच्या नातेवाईकांच्यामध्ये त्या नमनचं पण नाव एवढं मोठं नव्हतं पण नवीन नवीन पोरं सगळी एकत्र चिपून तालुक्यात सगळी पोरं नवीन एकत्र आली आणि त्रिमूर्ती नाट्य नमन मंडळ चिपून हे नाव विधेयस आलं उद्या सालं त्यामागचे कारण भरपूर आहेत आणि जसं अजूनपर्यंत लोकांनी सहकार्य केला प्रत्येक गावागावातील मुलांनी येऊन एकत्र येऊन जसं आजूपर्यंत एकोपा जपला आणि त्या तेच जपून आत्ता हे नाव जेवढं एवढं आता मोठं आम्ही केलं आहे तेच आता कोकणात देखील नमल... मोठं केलं तेच आता मुंबईसाठी आम्ही कारण मोठं करण्यासाठी आलेलं आहे